जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
आगीमध्ये चारचाकी वाहन जळून खाक. मोकळ्या जागेतील गवताला लागलेली आग पसरत गेल्याने वाहनही जळाले. खामगाव येथील घाटपुरी नाका परिसरातील एका मोकळ्या जागेतील गवताला लागलेली आग पसरत गेल्याने उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाने पेट घेतला. या आगीत चारचाकी वाहन जळून खाक झाल्याची घटना आज दिनांक एकोणीस मे रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या दरम्यान घडली. आग लागल्याचे लक्षात आल्यावर परिसरातील नागरिकांनी लगेच आग विझवण्याचे प्रयत्न केले, मात्र आग आटोक्यात न आल्याने नागरिकांनी अग्निशामक दलाला पाचारण केले. त्यानंतर अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून आग विझवली. या आगीमध्ये चारचाकी वाहन जळून खाक झाल्याने वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. चारचाकी वाहन डॉक्टर शांताराम म्हात्रे यांचे असल्याचे समजले.